जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अंगणवाडी भरती प्रक्रियाच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर आजचा प्रश्न आहे, तुमचा समस्या आहे किंवा आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे, तर सर अंगणवाडी भरतीमध्ये तुमचा नंबर लागणार आहे, तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे. काय गोष्ट करायची, तर तुम्हाला जे वेळापत्रक आहे अंगणवाडीचं त्याच्यामध्ये बघा, आता काही ठिकाणी अर्जांची छाननी झालेली आहे, त्या उमेदवारांचे मार्कसुद्धा लागलेले आहेत, त्याचे नोटीस बोर्डावरती लागलेले आहेत. आता काही ठिकाणी अर्ज भरण्याची तारीख ही उशिरा होती, म्हणजे 18 फेब्रुवारी हे तारीख होती अर्ज भरण्याची, तर काही ठिकाणी 28 फेब्रुवारी अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. त्यामुळे त्यांची यादी सर्वच प्रक्रिया ही म्हणजे त्यांची छाननी, अर्जांची छाननी आणि मार्कांची यादी ही उशिरा उशिराच लागत जाणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या भागामध्ये यादी कधी लागणार आहे हे तुम्ही तुमच्या संबंधित जे काय जवळचे कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये तुम्ही पाहू शकता, तिथं त्यांना विचारणा करू शकता. तर तुमची निवड यादी म्हणजे गुणांची यादी लागल्यानंतर तुम्हाला पुढची संधी आहे की हरकत कशी घ्यायची किंवा गुणांवरती आक्षेप कसा घ्यायचा. आता आक्षेप कसा घ्यायचा ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथं बघा, 5 मार्च ते 19 मार्च हा जो चौथा मुद्दा आहे GR मधला हा पॉईंट आहे. नोटीस बोर्डावरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांबाबत हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला इथं आक्षेप घेण्याचा चान्स आहे, संधी आहे, तो तुमचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. त्यासाठी तुम्हाला 10 दिवस असणार आहेत. गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर 10 दिवस तुम्हाला असणार आहेत. तर हरकत कशी घ्यायची, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर घ्यायची ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. पहिला मुद्दा बघा, आता तुम्हाला गुण कसे मिळणार, सेम गुण मिळाले तर काय, कशी छाननी होणार, यावरचा व्हिडिओ आपण बनवला आहे, कृपया तो व्हिडिओ पहा. जर आता तुमच्या गावामध्ये तुम्ही जे काय 1-2 जागा आहे, तर अंगणवाडी सेविकेच्या एक जागा आहे आणि मदतनीसाची एक जागा आहे, तर त्या ठिकाणी 2-4 अर्ज आलेले असतील, दोन्हीही पोस्टसाठी 3-3 अर्ज आले असं धरून चाला, तर तिथं तुमची निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. तर त्याच्यावरती हरकत कशी घ्यायची पुढच्याला, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट करायची की तो पुढचा जो तुमचा स्पर्धक आहे, उमेदवार आहे, त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. जर तुमच्यात आणि त्यांच्यात काही थोड्या मार्कांची जर तफावत असेल आणि त्याच्या अर्जामध्ये जर काय त्रुटी असतील, पुढच्या उमेदवाराच्या अर्जामध्ये त्रुटी असतील, त्यांनी चुकीची माहिती दिली असेल, गुणानुक्रमानुसार जे काय त्याला मार्क चुकीचे दिले असतील किंवा त्यांनी चुकीचे डॉक्युमेंट जमा केले असतील, तो तुमच्या गावातील रहिवासी नसेल, त्यानं चुकीचा रहिवासी दाखला जोडला असेल, आता डॉक्युमेंट कोणते कोणते असावेत यावरचा पण व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पहा. तर तुम्हाला माहीत असेल तुमच्या गावामधील, कारण महत्त्वाची अट याच्यामध्ये आहे की उमेदवार हा त्या गावातील रहिवासी असावा. त्यामुळे तुम्हाला माहीत असेल की तुमच्या जी काही यादी लागली त्या यादीमध्ये कोण कोण तुमच्या गावातील उमेदवार आहेत ते, त्याची तुम्ही चौकशी करा, त्याची डिटेल काढा. ह्यासाठी तुम्हाला कष्ट घ्यावा लागणार आहेत जर तुम्हाला त्याच्यावर जायचं असेल तर. आणि त्यांनी जर चुकीची माहिती दिली असेल तर ते तुम्हाला तिथं प्रूफ करावं लागणार आहे. त्या ठिकाणी रहिवासी दाखलासुद्धा आहे का त्याचा चेक करा, तो रहिवासी आपल्या गावाचा आहे का चेक करा. जर ती महिला उमेदवार जर नुकतीच लग्न होऊन तुमच्या गावात आली असेल तर तिचं नाव रेशन कार्डावरती लागलं आहे का बघा, तिचं त्या गावातील ओळखपत्र आहे का बघा, आधार कार्ड आहे का बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं चेक करायच्या आहेत. यासाठी तेथील रहिवासी असणं हेच गरजेचं आहे. जर त्या महिलेचं, त्या उमेदवाराचं नाव तेथील रहिवासी दाखल्यात नसेल, तिला रहिवासी दाखला नसेल, तिने चुकीची खाडाखोड करून जर दिला असेल, गफलत काय केली असेल, घोटाळा केला असेल, तर या गोष्टीवर तुम्ही तिथं आक्षेप घेऊ शकता. शिवाय ग्रामपंचायतसुद्धा त्या अर्जावरती आक्षेप घेऊ शकते. तुम्हाला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुढच्या उमेदवारावर आक्षेप घेऊ शकता, त्याची तक्रार नोंदवू शकता किंवा त्याला गुण कसे चुकीच्या पद्धतीने दिलेत, वाढवून दिले आहेत, हे सुद्धा तुम्ही हे जर चुकत गणित कुठं जर चुकत असेल मार्कांचं, हे जे मार्क आहेत बघा ते त्या मार्काचं गणित जर चुकत असेल तर तुम्ही त्यांच्या निदर्शनास प्रशासनाच्या, सरकारच्या जे काही संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या निदर्शनास आणून देऊ शकता. जर तुम्ही ते पुढच्याची गोष्ट एखादी चूक लक्षात आणून दिली आणि त्याचा अर्ज बाद झाला तर तुमचा तिथं फायदा होणार आहे, तुमचा नंबर लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट करायची की बाबा पुढच्याची चूक कशी आहे, तो पात्र नसतानाही पात्र कसा का ठरवलेला आहे, त्यानं चुकीचे डॉक्युमेंट जमा केलेले आहेत, हे तुम्हाला तिथं सिद्ध करायचं आहे. लिगलीरित्या, डोळे झाकून नाही, व्यवस्थित त्यांना प्रूफ देऊन सिद्ध करायचं आहे. अशा पद्धतीने पुढच्या तुम्ही क्रॉस करून त्याला हरकत घेऊ शकता आणि तुम्ही वर जाऊ शकता. जर तुम्हाला 1-2 मार्क कमी असतील किंवा सेम मार्क असतील तरी धाकधूक असू शकते, कारण सेम मार्क असल्यावर चिठ्ठी टाकून निवडलं जाणार आहे. सेम मार्क असल्यावर कशी निवड केली जाणार यावरचा व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पहा. सेम मार्क असतील तर तशी पद्धतीनं निवडलं जाणार आहे, त्यामुळे तुमची धाकधूक असू शकते, वाढू शकते. त्यामुळे पुढचा कसा बाद होईल यासाठी तुम्हाला क्रॉस चेक करून लिगली व्यवस्थित अधिकृतरित्या तुम्हाला तिथं सविस्तर माहिती द्यायची आहे आणि त्याचा पुढच्या व्यक्तीचा जर अर्ज बाद झाला तर तुमचा नंबर लागू शकतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर मार्क कुठं चुकीचे दिले असतील असं झालं असेल, कारण ते अधिकारी म्हणलेले आहेत की शेवटी ह्युमन आहे, माणूस आहे, थोडं 1-2 मार्क किंवा काहीतरी कानामात्रा जे काय असेल तर थोडंफार गफलत चूक होऊ शकते, ते आमच्या निदर्शनास आणून द्या असं अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तुम्ही गुणांची कशी बेरीज करायची हे तुम्हाला मी व्हिडिओ बनवलेला आहे. अशा पद्धतीने हा जो चार्ट दिसतो त्याच्या पद्धतीने तुम्हाला गुणांची बेरीज करायची आहे.
याच्यामध्ये कोणतं कोणतं डॉक्युमेंट जोडल्यावर किती किती मार्क मिळणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं व्यवस्थित व्हिडिओ उदाहरणासहित तो व्हिडिओ पहा. आणि जर तुमचे गुण त्यांनी तुम्हाला चुकीच दिलेत आणि तुम्ही जर गणित केलं तर ते मार्क वाढत असतील तर ते त्यांच्या निदर्शनास आणून द्या की तुम्ही जे गणित मला मार्क दिलेले आहेत ते थोडेसे चुकीचे आहेत, माझे मार्क मी असे कॅल्क्युलेट केलेले आहेत, माझे मार्क वाढत आहेत, असं तुम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या, संबंधित अधिकाऱ्यांच्या, तर तुमचे तिथं मार्क वाढू शकतात. यामुळे तुमचा तिथं फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तिथं हरकती घेऊ शकता आणि तुम्ही वर जाऊ शकता किंवा तुमचा नंबर लागू शकतो सेविका किंवा मदतनीस या पदासाठी आणि तुमची निवड होऊ शकते. त्यामुळे तुम्ही या गोष्टीवरती आक्षेप घेऊ शकता, हरकत घेऊ शकता. यासाठी तुमच्याकडे 10 दिवस आहेत. जर तुमच्या भागामध्ये अर्ज करण्याची आणि गुणवत्ता यादी लागण्याची जर तारीख ही असेल 5 मार्च ते 19 मार्च हरकत घेण्याची तारीख असेल तर तुम्ही आत्ताच कामाला लागा. जर तुमच्यामध्ये भागात यादी अजून लागली नसेल, गुणवत्ता यादी म्हणजे मार्कांची यादी, तर तुम्हाला आणखी वेळ आहे. परंतु ह्या गोष्टी तुमच्या कानावर असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित जर हरकत घेतली, आक्षेप घेतला तर त्याची शहानिशा केली जाणार आहे. ते अधिकारी शहानिशा करणार आहेत, क्रॉस चेकिंग करणार आहेत आणि त्यानंतर सुधारित यादी जाहीर केली जाणार आहे. अशा पद्धतीने ही प्रक्रिया, प्रोसेस राबवली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही सावध व्हा आणि लगेच कामाला लागा. जर तुम्ही क्रॉस चेक करून एखाद्याची पडताळणी करून जर हरकत घेतली तर तिथं तुमचा फायदा होऊ शकतो. या व्यतिरिक्त आणखी तुम्हाला काही समस्या असतील तर कृपया कमेंट करून सांगा, आपण तुम्हाला त्या संदर्भातली सविस्तर माहिती देऊ. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, कामाला लागा आणि तुमचं कल्याण होऊ द्या. ही माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच चांगली व्हिडिओ, चांगली माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत राहू. पुढील भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुणवत्ता यादी अंतिम केल्यानंतर उमेदवाराची निवड कशी केली जाणार आहे, त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, प्रोसेस कशी असणार आहे, ह्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा, बेल आयकॉनची घंटी दाबा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ बनवले तर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, तुमचं कल्याण होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.